नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार आहे की आत्तापर्यंत सिंधू ही राघवबरोबर लग्न करून घरात तर आलेली असते, आपला हक्क तर तिने घेतलेला असतो, परंतु मधू आणि शकुंतलाच्या कारस्थानामुळे सावीची अवस्था ही खूप बिकट झालेली असते आणि सावीची ती अवस्था झालेली बघून सिंधूला मात्र ते काही बघवत नसते. तिला सावीची खूप काळजी वाटत असते आणि तिच्या डोळ्यातून पाणी आलेले असते. तर राघव तिला खूप मोठा आधार देतो की सिंधू प्लीज तू रडू नकोस, सावी नक्की तुझ्या प्रयत्नाने बरी होईल आणि देवबाप्पांचा आशीर्वादसुद्धा आपल्या पाठीमागे आहे, त्यामुळे आपल्या सावीला काही होणार नाही, सावी लवकरात लवकर बरी होईल. राघवला तर माहिती असते की ही आपली प्रेमाची सिंधू आहे, परंतु मधूचे ते कारस्थान आहे आणि स शकुंतलाने मधूची साथ देऊन इतके मोठे कारस्थान करून सावीला जो त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तो काही राघवला सुद्धा मान्य नसतो. आणि आत्तापर्यंत सिंधू आणि राघव या दोघांना वेगळे करण्यासाठी मधूने खूप काही असे पापसुद्धा करून कारस्थान तर केलेले आहेच आणि त्या कारस्थानाचा बदला म्हणून शेवटी ऐनवेळेस मधूने सुद्धा तिची बाजी पलटवली. म्हणे म्हणजे हे सर्व आपल्यावर येऊ नये म्हणून तिने शकुंतलासोबत एक खूप मोठा प्लॅन केला. कारण आयुषने शकुंतलाला सोडून दिले, परंतु त्यात त्याची खूप मोठी चूक झाली हे त्याला माहीत झालेले असते, म्हणून तो आणि अन्वीसुद्धा घरी येऊन मधू आणि शकुंतलाच्या या पापाचा सर्व काही पर्दाफाश करणार असतात. कारण सिंधूने आतापर्यंत का खूप काही सोसले असते आणि या मधूचा आणि बाकी काही लोकांचा त्राससुद्धा आपल्या मुलांना म्हणजे सावी आणि विनूलासुद्धा खूप झालेला असतो. कारण आत्तापर्यंत विनूलासुद्धा सिंधूपासून दूर करण्याचा मधूने एक प्लॅन केलेलाच असतो आणि सावी तर आता बेशुद्धच असते. सिंधूला तिची अवस्था काही बघवत नाही. राघव तिला म्हणत असतो की सिंधू प्लीज तू रडू नकोस, सावीला काही होणार नाही, आपली सावी लवकरात लवकर बरी होईल. तेव्हा मात्र सिंधू ही रा सावीच्या रूममध्ये आलेली असते आणि जेव्हा ती सावीजवळ रडत असते तर तिच्या डोळ्यातील पाणी हे सावीच्या गालावर पडलेले असते. म्हणजे एका आईचा स्पर्श आपल्या मुलाला झालेला असतो. आणि आता सावी कितीही संकटात असली तरीसुद्धा आता द ती देवकृपेने सिंधूच्या एका आश्रूमुळे ती शुद्धीवर येणार असते. सावी शुद्धीवर आल्यानंतर घरातील सर्वांना तर खूप आनंद तर होतोच, परंतु सावीने जेव्हा डोळे उघडले तर मधूची पळताभुई झालेली असते. कारण सावीच्या अंगा म्हणजे गालावर सिंधूचा आश्रूचा थेंब टपकलेला असतो. परंतु जेव्हा मधूही तेथे आलेली असते आणि मधूही सिंधूला म्हणत असते की तू कितीही रड, कितीही काही प्रयत्न कर तरीसुद्धा तुझी सावी डोळे उघडणार नाही आणि आता हे डोळे तर कायमचे बंद झाले तर. परंतु ह्या सिंधू वाघिणीला खूप राग येतो, कारण एक आई सर्व सहन करते परंतु आपल्या मुलावर जो त्रास तिला होत असतो तो कधीही सहन करू शकत नसते.
म्हणून एक आपल्या मुलांसाठी सिंधूने केवळ हा मधूवर हा म्हणजे हात उगारलेला असतो आणि तिला बांधूनसुद्धा ठेवलेले असते, कारण आत्तापर्यंत सिंधूला खूप मधूचा राग असतो, परंतु तिच्याकडे पुरावे नसतात आणि त्या पुराव्यानिशी ती मधूला आता तिच्या पापाचा घडा भरून तिला त्रास देण्याचा प्रयत्न तर करणार असते, कारण तिने तिच्या सावीला त्रास दिलेला असतो, विनायकला दूर केलेले असते आणि या सर्वांचा बदला तिला घ्यायचा असतो. सी मधूने केवळ तिच्या मुलांना नाही तर सिंधूला सुद्धा या जगातून हटवण्याचा प्रयत्न केलेला असतो, तिला सुद्धा दरीत ढकलून दिलेले असते. परंतु आता सिंधू ह्या सर्वांचा बदला एका पाठोपाठ घेणार असते आणि ते पण राघवच्या मदतीने. तेव्हा राघव आणि म सिंधू हे मधुविरोधी पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न करत असतात की मधूचा असा नंतर काय प्लॅन असेल आणि तो प्लॅन आपण पकडून लगेच सिंधूला आणि सावीला मधूपासून आता कोणताही त्रास नको म्हणून राघवला सुद्धा खूप मधूची खूप चीड आलेली असते. आणि आता काही झाले तरी घरातील या सर्वांना मधूचे हे कारस्थान कळालेच पाहिजे की मधू कशी वागते, तिने काय पाप केले हे सर्व आता घरातील लोकांना कळायलाच हवे, कारण सर्वजण मधूच्या इशाऱ्यावर तर नाचत असतात, परंतु राजश्री ही केवळ अशी असते की ती आपल्या सिंधू आणि राघवला एकत्र करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ऐनवेळेस मधूने ती सर्व बाजी पलटून मारली असते. राजश्रीच्या मनात सुद्धा तिने आपल्या सिंधूविषयी खूप काही भरवलेले असते की ही सिंधू सिंधू नाही, ही तर कृष्णा आहे आणि त्या कृष्णाने सावीला किडनॅप करून ठेवले. परंतु राजश्रीचा या शब्दावर तर विश्वास बसतोच, म्हणून राजश्रीसुद्धा ही सिंधूला अनेक वेळा तिचा अपमान करते, घरातील कोणतेही हक्क तिला नाकारत असते. परंतु आता देवकृपेने सिंधूला तर आपले हक्क मिळतच असतात, परंतु राजश्रीसुद्धा या सर्वाची खूप मोठी गुन्हेगार बनलेली असते आणि ती केवळ आता सिंधूची माफी मागणार असते, कारण राजश्री ही पाहते की सी आपल्या सावीजवळ येते, सावीजवळ रडते. एक आईच असते की ती आपल्या मुलाजवळ रडते, तिची ही अवस्था बघू शकत नाही. आणि जे आता मधूनही मुद्दाम असा प्रयत्न केलेला असतो की सिंधू ही नाही आणि ती कृष्ण आहे दाखवण्यासाठी तिला मोदकसुद्धा बनवण्यासाठी सांगितलेले असते आणि तिचे मोदक पूर्णपणे खारट करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला असतो, परंतु देवालाच हे मान्य नसते आणि आपली सिंधू इतकी हुशार असते की सर्व काही मधूचे प्लॅन ती हाणून पाडत असते आणि तिने मधूचे मोदकसुद्धा सांडवण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु राघवची तर प्रत्येक वेळेला मधू सिंधूला साथ तर असतेच आणि मधूच्या प्रत्येक पापाचा घडा हा तिच्यावरच उलटत असतो. तेव्हा आता सावी शुद्धीवर आलेली असते आणि सावी शुद्धीवर आल्यानंतर घरातील सर्वांना तर खूप आनंद तर होतोच, परंतु सिंधूला खूप आनंद झालेला असतो. सिंधू म्हणत असते की सावी बाळा, अगं काय झाले, किती दिवसापासून आपली भेट नाही. तर सावी चक्क आईला प्रेमाची मिठी मारते आणि सावीला म्हणत असते की बाळा, तुझी ही अवस्था ज्यांनी कोणी केली, तुला ज्यांनी कोणी किडनॅप केले ना त्याला मी सोडणार नाही. तेव्हा मात्र सावी ही आपल्या हक्कासाठी आपल्या आईला खूप मोठा मोलाची मदत करते आणि राजश्रीला म्हणत असते की मला आजी कोणी किडनॅप करून ठेवले तर ती मधू काकू आहे ना, तिने हे सर्व केले आणि त्या शकुंतला आजी आहे ना, त्यांनी हे सर्व केले. तेव्हा राजश्रीला मधूचा खूप राग आलेला असतो आणि ती मधूला म्हणत असते की मधू, आत्तापर्यंत तू माझ्या राघव आणि सिंधूला तर खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु तू आता माझ्या विरोधी सुद्धा माझ्या मनावर मनात ह्या सिंधूविषयी किती काही भरले, किती कृष्णा आहे आणि मी सुद्धा मूर्खासारखा तुझ्यावर विश्वास ठेवला. म्हणून राजश्रीसुद्धा सिंधूची माफी मागते. तेव्हा सिंधू म्हणत असते की आई प्लीज, तुम्ही मोठे आहात, माझी माफी मागू नका, कारण मधूच आहे की त्यांनी तुमच्या मनात हे सर्व विष भरवले होते, परंतु आता तर तुमचे डोळे उघडले ना. तेव्हा राजश्री म्हणते की हो, आता मी माझ्या सुनेला आणि माझ्या नातीला कुठेही जाऊन देणार नाही. तेव्हा सिंधूने एक खूप मोठी आणखीन तिला आनंदाची बातमी या घरात द्यायची असते, कारण आत्तापर्यंत कुणाला या घरात माहिती नसते की विनू हा कुणाचा मुलगा आहे. तेव्हा विनायकच्या अंगावर जी खूण असते आणि तिच्या मानेला जो लाल प्रकारचा डाग असतो तो डाग आता ती सर्वांना दाखवणार असते आणि त्या डागामुळे आता विनायकचे सत्य हे अंकुर असल्याचे सर्वांसमोर शेवटी येणारच असते. परंतु सावी शुद्धीवर आल्याने सुद्धा खूप खूप मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. इतक्या दिवसातून आयुष आणि अन्वीसुद्धा घरी आलेले असतात आणि हे सर्व कारस्थान कोणी केले, सिंधू मामीला कोणी त्रास दिला आणि सिंधू मामीला हे सर्व का करण्यासाठी सांगितले, कारण आता आयुष आणि अन्वी हे सर्व येऊन सांगणार असतात आणि ऐनवेळेस मधू ही तिची बाजू पलटवते. परंतु जेव्हा गोदा मावशी असतात तर त्या पुढे येतात आणि सिंधूला मारण्याचा प्लॅन कोणी केला होता आणि कसा केला आणि सिंधू त्यांना कुठे सापडली, सिंधूला त्यांनी परत कसे वाचवले, हे सर्व कारस्थान गोदा मावशी येऊन शेवटी सर्व रा रत्नपारखी कुटुंबासमोर सांगतात. तेव्हा मात्र सर्वांना तर खूप मोठा धक्का बसतो, कारण सिंधूला ते मेली म्हणून सोडून दिले होते, परंतु आपली देवकृपेने सिंधू या घरी परत आली आणि ते पण तिला या घरात आपल्या स्वतःच्याच घरात आपले वेश बदलून आपलं रूप बदलून आपल्या मुलांच्यासाठी तिला या घरात राहावे लागले, ते केवळ राघवच्या प्रेमासाठी. तेव्हा राघवसुद्धा म्हणतो की हो आई, तुझा खरंच खूप मोठा गैरसमज झाला आणि काकूलासुद्धा तो सर्व काही घडलेला प्रकार सांगतो की ती शकुंतला आहे ना, तिने हे सर्व मधूच्या आणि तिच्या प्लॅनने हे सर्व केले. तेव्हा शकुंतलाचा आणि मधूचा काकूलासुद्धा खूप राग येतो. काकूसुद्धा चक्क सिंधूची माफी मागतात आणि राघव सिंधूला त्या पुन्हा प्रेमाने आशीर्वाद देतात. तेव्हा राजश्री विचारत असते की राघव, अरे तुझा कधी विश्वास बसला की ती आपली सिंधू आहे म्हणून? खरंच माझी खूप मोठी चूक झाली राघव, त्याच वेळेस तुम्हाला हे सर्व सांगायला हवे होते, का सांगितले नाही, का तू त्या माझ्यापासून ते सर्व सत्य लपवून ठेवले? तेव्हा राघव म्हणत असतो की आई, तेव्हा मी तुला सांगण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तू ऐकायला कुठे तयार असते, तू तर आमचा लग्न मोडण्याचा प्रयत्न केला आणि सिंधूला या घरातून बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला, तो केवळ या मधूमुळे. तेव्हा राजश्रीला मधूचा आणखीन राग येतो आणि सनकन अशी ती एक मधूच्या कानामागे देते. मधूला आता नेमकं काय करू आणि काय नाही असे होते आणि ती विनायकला म्हणत असते की विनायक, अरे बघ ना, तुझ्या आईला या घरातून बाहेर काढतात. तेव्हा मात्र विनायकला काही कळत नसते. विनायकला असे वाटत असते की खरंच आपल्या आईला हे का घराबाहेर काढत असतील. तेव्हा सिंधू म्हणत असते की अगं, इतक्या दिवस तू माझ्या सर्व मुलांना बा माझ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा आता तू विनायकला सुद्धा तुझ्या बाजूने घेण्याचा प्रयत्न करते. परंतु लहान मुलांना कुठे काय कळत असते की त्या प्रेमाने ज्यांनी मायेने जीव लावले तर ते शेवटी त्यांच्याकडेच पडणार. आणि मधूचे हे जे काही रूप आहे ते विनायकसमोर काही अजून आलेले नसते, म्हणून तो आपल्या मधूलाच आपली आई मानत असतो. परंतु देवकृपेने मात्र तो सिंधूवर तो खूप विश्वास त्याचा असतोच. विनायकच्या पायाला जो त्रास होत असतो आणि तो त्राससुद्धा आपल्या सिंधूमुळे सर्व काही व्यवस्थित झालेले असते. राघव आणि घरातील सर्वांना खूप आनंद होतो, कारण आता सावीसुद्धा शुद्धीवर आली आणि विनायकसुद्धा पूर्णपणे बरा झाला आणि आता विनायक हा आपला अंकुर आहे हे सत्य तर सर्वांना समजलेले असतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार आणि मधूला तिच्या पापाची शिक्षा कशी मिळत राहणार हे पाहण्यासाठी आणि सिंधू प्रत्येक ठिकाणी मधूची कशी जिरवते, प्रत्येक कारस्थानाचा बदला कसा घेते एक वाघीण बनून, हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.